नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तात्यांनी चांदीची निर्यात रोखलेली आहे. तुम्ही जर का ताबडतोबीनी हेडलाईन शोधायला जाल तर तुम्हाला हेडलाईन मिळणार नाही, आत्ताच सांगते. कारण त्यांनी घास असा घ्यायचा सोडून असा कानामागून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. नेमकं काय केलेलं आहे? ग्रीनलँड हा जो विषय आहे त्याच्यावरती मी नंतर व्हिडिओ करीन असं म्हटलं होतं, कारण सध्या नुसतेच टकाटक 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 चेंडू परतवताना लोक दिसतायत, त्याला थोडं गांभीर्य यायला पाहिजे. ते गांभीर्य आता आलंय का अशी मला शंका आली. ग्रीनलँड हा विषय आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बघू, पण त्या निमित्ताने ट्रम्प यांनी संपूर्ण युरोपला एक धमकी दिलेली. ती धमकी काय आहे हे लक्षात घ्या. ग्रीनलँड माझ्या राष्ट्रीय सुरक्षेचा विषय आहे, म्हणून ही भूमी मला हवी आहे, त्यासाठी मी पैसे भरण्यासाठी तयार आहे, खरेदी करायला तयार आहे म्हणजे. पण हे जर का तुम्ही ऐकलं नाही तर 1 फेब्रुवारी पासून युरोपमधल्या काही देशांची त्यांनी नावं घेतलेली आहेत, त्या देशांमधून अमेरिकेमध्ये येणाऱ्या मालावरती 10% टेरिफ त्यांनी लागू केलेला आहे. 1 फेब्रुवारी म्हणजे हार्डली 12 दिवस राहिले. आता तुम्ही म्हणाल ह्याचा आणि चांदीचा संबंध काय, तर तो संबंध काय आहे ते ऐकण्यासाठीच हा व्हिडिओ करते आहे. ही जी घोषणा आहे ती चांदीसाठी नाहीये, पहिली गोष्ट. ती सर्वच्या सर्व गुड्सवरती लागू आहेत, सर्व वस्तूंवरती त्यांनी लागू केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असंही म्हटलेलं आहे की यानंतर सुद्धा जर का करार होणार नसेल तर 1 जून पासून हा टेरिफ 10%च्या ऐवजी 25% होईल. तर काय गंमत आहे ती बघूया आता. सध्याच्या घडीला हे ज्याला बुलियन मार्केट म्हणतात ना, ते कसं काम करतं, तर एक अमेरिकेतलं एक्सचेंज आहे ज्याला कॉमेक्स म्हटलं जातं आणि एक लंडन एक्सचेंज आहे ज्याला LBMA म्हटलं जातं. तर ही जी दोन्ही एक्सचेंजेस आहेत ती आतापर्यंत एक दिलानी काम करायची. एक दिलानी म्हणजे काय, असं नाही की बाबा तुझे प्रॉफिट माझे, माझे प्रॉफिट तुझे, असा प्रकार नव्हता. पण आपण म्हणतो ना की धंद्यामध्ये एक दीर्घकालीन दृष्टी ठेवून ज्याच्यावरती भिस्त ठेवता येईल, भरोशाचा एक तुम्हाला जर का ट्रेडिंग पार्टनर मिळाला तर व्यवसाय कसा सुरळीत नीट चालू शकतो. आणि ज्याच्यावरती तुमची भिस्त असते तो तुम्हाला कधी फसवत नाही, तुम्ही त्याला फसवत नाही. जो काही शब्द दिलेला आहे ते दोघेही जण पाळतात. अशा पद्धतीने हे कॉमेक्स आणि लंडनचं LBMA यांचे व्यवहार आजपर्यंत चाललेले होते.
आणि मग त्याच्यात काय व्हायचं की कधी न्यूयॉर्क एक्सचेंज आपलं कॉमेक्स जे आहे त्याच्यावरती कधी ऑर्डर जास्त यायच्या तर कधी लंडनवर जास्त यायच्या. काही वेळेला न्यूयॉर्क कॉमिक्स वरती आलेला जो गिराईक असेल तो म्हणेल मी पैसे भरलेले आहेत. नॉर्मली काय होतं, तुम्हाला चांदी हवी आहे की तुम्ही सांगता की बाबा मला काय 1 लाख अंश चांदी हवी आहे, मग ती आणि ती कधी हवी आहे तर मला फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात हवी आहे. अशी जर का तुम्ही ऑर्डर टाकलेली असेल तर कॉमेक्स जे आहे ते चेक करतं की बाबा मी देऊ शकतो की नाही. देऊ शकत असेल तर तुम्ही हो म्हणता, तुमचे दर ठरवता आणि ती ऑर्डर जी असते ती एक्झिक्युशनसाठी जाते. काही काही वेळेला गिराईक जे असतं ते काय म्हणतं की मला काही फिजिकल चांदी नको आहे, त्याच्यामध्ये जो काही दरामध्ये जो तफावत येईल, समजा मी $30 घेतलं असेल आणि आता जर का त्याची किंमत 40 झाली असेल तर हे एक्सचेंज जे आहे त्याप्रमाणे पैशाची फक्त देवाणघेवाण त्या फरकासाठी होते. पण काही वेळेला गिराईक म्हणतं नाही नाही मला तर फिजिकल चांदी हवी आहे, मग तसं असेल तेव्हा चांदी ही इथून तिथे पाठवली जाते. असे व्यवहार किती होतात तर समजा 100 व्यवहार असतील तर त्याच्यातले त्यांचं म्हणणं होतं की साधारण 7 to 10% लोक जे आहेत त्यांना फिजिकल डिलिव्हरी हवी असते, उरलेले लोक जे आहेत ते बऱ्यापैकी पेपर ट्रान्झॅक्शन करतात. अर्थात त्याच्यामध्ये मी म्हणजे त्याच्यात इतरही काही अनेक गोष्टी अंतर्भूत असतील पण त्याचा आत्ता आपण विचार करत नाही. तर अशा तऱ्हेने कधीतरी काय होतं की लंडन एक्सचेंजमध्ये समजा चांदीची डिलिव्हरी घेणारा कस्टमर जास्त असेल तर ते म्हणतात ठीक आहे मला फेब्रुवारीपर्यंत माझ्याकडे तर काही स्टॉक नसणार आहे, मी कॉमेक्स कडून चांदी आणतो आणि याची डिमांड जी आहे ती पुरी करतो. मग परत कधीतरी कॉमेक्सला जर का गरज पडली तर लंडन मधला स्टॉक हा कॉमेक्समध्ये जातो. अशा पद्धतीने एकमेकांच्या विश्वासावरती हे मार्केट चाललेलं आहे आणि त्याच्यात कधी बाधा आली नाही. म्हणजे गेल्या कित्येक वर्षांचं, कदाचित दुसऱ्या महायुद्धापासूनची ही प्रघात परंपरा चालू आहे. आता <laughs> तात्यांनी काय केलं, ते म्हणतात की 10% टेरिफ लावणार. तुम्ही म्हणाल की आता कसं आहे की झालंय काय, ऑर्डर कशी आली लक्षात घेत, म्हणजे 1 फेब्रुवारी पासून जर का लंडननी चांदी न्यूयॉर्कमध्ये पाठवायची ठरली तर भाव जर का $90 असेल तर त्याच्यावर $9 टेरिफ तुम्हाला अमेरिकन सरकारला द्यावा लागेल. तेव्हा आता अमेरिकेचा जो कस्टमर आहे जो मागतोय की बाबा तू मला चांदी पाठव म्हणून, तो 10 वेळा विचार करेल की अरे बाबा, हे $90 रेट आहे, त्याचं 10% मी सरकारला देऊ का नको देऊ? म्हणतो ठीक आहे बाबा, मला सध्या नको पाठवूस तू, बरोबर आहे. आता हे सध्या नको पाठवू जे आहे ना, ते तुम्ही इतर अनेक वस्तूंबद्दल म्हणू शकता, चांदीबद्दल म्हणू शकता का? हा प्रश्न खरा आहे याच्यामध्ये. कारण मी म्हटलं त्याप्रमाणे दोन्ही बाजूला जेव्हा इथे फिजिकल तुटवडा असेल तेव्हा लंडनमधून आणायचा, लंडनमध्ये झाला तर इथून तिथे न्यायचा, हे निर्वेदपणे चाललेलं होतं. आता गंमत अशी झाली की शुक्रवारी संध्याकाळी असं म्हणतात की काही मिलियन औंस चांदी ही लंडनमध्ये पाठवण्यासाठी म्हणून तयार आहे. पण ही घोषणा ऐकल्यानंतर सगळे बँकर जे आहेत त्यांची छाती दडपली. ते म्हणाले अरे बापरे, आता समजा मी आजचा रेट समजा $90 आहे आणि मी $90ला चांदी तर पाठवून देईन लंडनला, पुढे काय? ती जेव्हा परत मला माझ्या देशात आणायची झाली तर मला $99 द्यायला लागतील. ती मी कशासाठी पाठवू? मी आत्ताच पाठवत नाही, असेल ते असेल, ते इथे राहील ती चांदी. असं जर का केलं तर काय होईल? आता याच्यामध्ये थोडेसे एक्सेप्शन्स आहे ते लक्षात घ्या. त्याच्यामध्ये नुसती ट्रान्सशिपमेंट असेल तर त्याला हे जे नियम आहेत ते लागू होणार नाहीत, कारण काही काळ तुम्ही तिथे नेलं, स्टोरेज केलं का थोडंफार पॅकिंग केलं आणि ते परत पाठवले तर त्याला हा नियम लागू नाहीये. पण जर का कुठची चांदी ही लंडनमध्ये नेली गेली, त्याच्यावरती काही प्रक्रिया केली गेली, म्हणजे अधिक शुद्धीकरण असेल किंवा इतर काही, आणि ती नव्या रूपामध्ये जर का तिथे स्टॉकमध्ये असेल तर ती मात्र अमेरिकेमध्ये येताना त्याच्यावरती हा टॅक्स पडेल. हीच गोष्ट जी आहे अगदी लंडननी समजा अमेरिकेतून घ्यायचं म्हटलं नाही, मेक्सिकोमधून चांदी तिथे खाणी आहेत तिथून घ्यायचं म्हटलं तर तिथून सुद्धा, कारण जितकं शुद्ध प्रमाणामध्ये चांदी मेक्सिको पाठवतो त्यापेक्षा अधिक शुद्ध लंडन एक्सचेंजमध्ये आपल्याला मिळते. याचा अर्थ तिथे ते अजून थोडीफार प्रक्रिया करत असतात. हीच अवस्था स्वित्झर्लंडची सुद्धा आहे. स्वित्झर्लंडमध्ये सुद्धा सोनं जे आहे ते अधिक शुद्ध प्रमाणामध्ये परावर्तित केलं जातं आणि मग ते विकत असतात. तर आता परिस्थिती कशी झाली बघा, इथून म्हणजेच एक प्रकारे चांदीची निर्यात रोखली गेलेली आहे. इथून पुढे चांदी ही अमेरिकेत राहील, ती लंडन एक्सचेंजमध्ये जाऊ शकणार नाही. आणि तसं झालं तर लंडन एक्सचेंजमध्ये जो तुटवडा होईल त्याच्याने तिथे किमती वाढतील. न्यूयॉर्कमध्ये सुद्धा कदाचित वाढू शकतील, पण या दोन्ही प्राइसेसचा जो आजपर्यंत ताळमेळ होता तो ताळमेळ घालणं हे इथून पुढे कठीण होईल, कारण एक प्रकारचा इम्बॅलन्स तयार झाला. जो जो समतोल होता तो समतोल बिघडणार आहे या सगळ्या व्यवहारामधून आणि टेरिफमधून. आणि तसं झालं तर संपूर्ण आजच्या घडीला असं म्हटलं जातं की लंडन एक्सचेंज मधलं जे काही सोनं चांदी आहे ना, ती बऱ्याच प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणात भारताने आणि चीननी आपल्या देशामध्ये हलवलेली आहे. आता ती तशी हलवलेली असल्यामुळे लंडन एक्सचेंजमध्ये असाच तुटवडा आहे. मग त्यांच्याकडे जो तुटवडा आहे त्याचं काय करायचं, त्यांना स्टॉक मिळणार कुठून? मी आधीच्या माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की चांदी ही आज जर का त्याची डिमांड 100 असेल मार्केटमध्ये, तर खाणीमधून जी चांदी मिळते ना ती बाय प्रॉडक्ट आहे, म्हणजे दुसरं काहीतरी तुम्ही प्रोसेस करता तेव्हा तुम्हाला चांदी मिळते. त्यामुळे तिचं प्रमाण अत्यल्प आहे खाणीमधून मिळणाऱ्याचं, म्हणजे एक जवळजवळ 100 पट डिमांड जास्त आहे असं समजा तुम्ही. याचाच अर्थ असा की अमेरिकेमध्ये पडलेली चांदी ही जर का बाहेर उपलब्ध होणार नसेल, याच्यामुळे टेरिफ लागू होणार नसतील तर मग अमेरिकेमध्ये स्टॉक पडला राहील आणि तिथल्या ज्या बँका आहेत त्यांना दुसरा प्रश्न तयार होईल की त्यांचा पैसा तर आहे, म्हणजे सोन्या चांदीच्या रूपामध्ये पैसा आहे, परंतु डॉलरच्या रूपामध्ये त्यांच्याकडे पैसा राहणार नाही. म्हणजेच एक प्रकारे चलनाची सुद्धा टंचाई होऊ शकते अमेरिकेमध्ये. तेव्हा हे जे संकट आहे, हे विचित्र प्रकारचं संकट निर्माण झालेलं आहे या टेरिफच्या घोषणेमुळे, आणि त्याचं पर्यवसान काय होईल हे आता आज 19ला मी सकाळी 19 जानेवारीला हा व्हिडिओ करते आहे. थोड्याच वेळामध्ये लंडन एक्सचेंज उघडेल, त्यानंतर रात्रीपर्यंत अमेरिकेचं एक्सचेंज सुद्धा उघडेल. काय होतंय ते बघायला लागेल आपल्याला. मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की स्टॉक मार्केटमध्ये करामती करून पैसा कमवण्याचा धंदा बराच चाललेला आहे सध्या. भारताबद्दल नाही बोलत आहे मी, अमेरिकेबद्दल बोलते. आता तात्यांनी जे काही केलेलं आहे उद्योग, त्याच्यामध्ये आधी सगळा पैसा काही तासामध्ये लंपास समजा केला लोकांनी, आणि त्यानंतर मग सगळेजण ओरडत गेले तात्यांकडे, हो असं नाही, तुम्ही चांदीला तुम्ही एक्सेप्शन करा, असं करू नका. असं जर का झालं आणि समजा एक 2-4 तासांनी तात्यांनी डिक्लेअर केलं की नाही नाही याच्यामध्ये चांदी अपवाद आहे आणि आम्ही त्याला चांदीला हा नियम लागू करणार नाही, म्हटल्यानंतर सगळं पूर्ववत होऊन जाईल. मधल्यामध्ये कॉमेक्स वरती ज्यांनी कोणी हात मारायचा तो मारून घेतलेला असेल, माहिती नाही काय होणार आहे नेमकं, ते कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत ह्याचा आपल्याला आज अंदाज येत नाहीये. तेव्हा it's a very dicey situation आणि कशा पद्धतीमध्ये ही सगळी जी मारामारी चाललेली आहे ती चालली आहे ते आपल्याला खरोखर एक प्रकारे मी म्हणेन की जर का तात्यांनी हे काही केलं नाही की चांदी हा अपवाद आहे आणि म्हणून सोडतो, तर मग अमेरिकेकडे जे चांदीचे साठे असतील ते साठे लक्षात घ्या की चीननी जी निर्यात रोखलेली आहे आणि जी 1 फेब्रुवारीपासून होणार आहे तिला प्रत्युत्तर म्हणून कदाचित तात्यांनी आपले साठे देशाबाहेर जाऊ नयेत म्हणून कारवाई केली असेल. कारण मी म्हटलं त्याप्रमाणे चांदीचा उपयोग हा अगदी डिफेन्स इंडस्ट्रीमध्ये होतो, सोलार पॅनेलला होतो, तुमच्या सेमीकंडक्टर्समध्ये केला जातो, वेगवेगळे त्याचे उपयोग आहेत. या सगळ्या इंडस्ट्रीयल यूजच्या दृष्टिकोनामधून अमेरिकेच्या सरहद्दीमध्ये चांदी असणं ही चांगली गोष्ट आहे, ते अमेरिकेच्या फायद्याचं असेल आणि अर्थातच इथे युरोपच्या तोट्याचं असेल. मी युरोप म्हणते आहे कारण भारत आणि चीननी अगोदरच स्वतःचे साठे जमा करून ठेवलेले आहेत. त्यामुळे तात्यांना खरोखरच जर का त्यांना जबरदस्त चपराक द्यायची असेल तर ते टेरिफला हात लावणार नाही. पण नुसतेच रपारप फायदा करून घ्यायचा काही तासांसाठी आणि मग नंतर declare, oh no no no, this is not. ते H-1Bचं झालं ना, आधी $1 लाख सगळ्यावरती अवलंबून, मग सगळे बोंबलत गेल्यानंतर तात्या म्हणले नाही नाही, that is not applicable to तुमचं काय रिन्युअल ऍप्लिकेशनला ते लागू नाहीये, अमुक लागू नये, तमुक लागू नये, वेगवेगळे अपवाद त्यांनी मग सगळे मान्य केले. असे जर का त्यांनी नियम जर का मागे घेतला तर तुम्हाला त्याचा हेतू समजून जायला पाहिजे. त्याचा फॉलोअप आपण निश्चित करणार आहोत, कारण हा अत्यंत संवेदनशील मामला आता बनत चाललेला आहे. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की कोणाशी कोण भांडतंय आणि काय नेमकं चाललेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत नेहमी असू द्या. नमस्कार.